ए आहे, आहे, टॉवेल दे मला. आहे, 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 दे की टॉवेल. अरे आहे, आहे, टॉवेल दे. अरे आहे, तू आता बारकी आहेस का ग? दे बघू टॉवेल पटकन. अंजे, तू टॉवेल दे पटकन.
नाही देत, जा.
अंजे, नीट सांगते हा, टॉवेल दे.
नाही देत, काय करणार?
काय करणार तुला सांगेन बाहेर आल्यावर काय करणार. टॉवेल सोड.
बाहेर आलो कशाला, आत्ता सांग की.
अंजे, मला लय काम आहे, सोड सोड पटकन.
ए बरं देते. आधी सॉरी बोल.
सॉरी? मी का सॉरी बोलू?
असंच मला ऐकावंसं वाटतंय.
बर सॉरी, सोड.
ए असं नाही हा, थोडं प्रेमानं बोल की.
प्रेमानं? बर बाबा, सॉरी, सोड.
बर आली मला तुझी थोडीशी दया.
अंजय, मी काय म्हणतो?
काय राहुल्या, तू बाहेर ये, दाखवतेस तुला.
ए अंजय, ए अंजय, कुठे गेली?
इकडे आहे मी.
इकडे काय करते?
का
आणि तुला काम नाही सकाळ सकाळी? हा
काम आहे ना म्हणून आले.
माहित आहे काय काम आहे ते, लोकांना त्रास द्यायचं काम करतेस.
ए माझं मामीकडं काम आहे.
काय आईकडं काय काम आहे?
तुला कशाला सांगू?
तुला कशाला सांगू?
अंजे, एवढ्या सकाळी आली?
हा ते तुमच्याकडे एक काम होतं.
काय काम होतं?
सांगते, पण याच्यासमोर नको.
आता त्याने काय केलं?
त्यानं काही केलं नाही, पण मला तुम्हाला सांगायचंय, त्याला नाही.
बरं चल ये. अंजे बोल की, का गं मला बाजूला आणली?
आईनं नाचणीचं पीठ द्यायला सांगितलं.
अगं पीठच पाहिजे होतं ना, मग का त्याला बाहेर जायला सांगितलं?
असंच मुद्दा.
का त्रास देते ग पोराला माझ्या?
तुमचा मुलगा हायच तसा चिडका बिब्बा.
ए मी नाही चिडका, तू चिडकी.
ए मी नाही हं, तू चिडका.
ए आहे दूध दे मला.
तो पेला दे तिथला.
का आता का गं बसला?
तू आमच्या घरी आल्या म्हणून.
असं का? मग मी कायमची आली तर नाही भांडणार?
हां नाही भरणार.
अंजे आता तू थोडी काय आमच्याकडे येशील, अगं तू तुझ्या नवऱ्याच्या घरी जाशील.
मी तुमच्याच घरची सून होणार आहे.
अंजे काय विचार करते?
कसला नाही, पीठ द्या जाते मी, नाही तर परत आई म्हणून पीठ आणायला गेली ती खदळायला.
देते. राहुल्या पातेलं घे रे ते मागचं.
धर.
धर.
जाते.
नाही बस की.
तू दूध पी.
का भांडताय रे?
अंजे, अगं कुठं गेलती पीठ आणाय?
राहुल्याच्या घरी गेले होते.
लय खुश दिसते आज, काय झालंय?
काय नाही. बरं तू कुठे चालले?
चालले दुकानात, चल येते का?
चल येते.
ए अंजे, कुठं चालली एवढ्या गाईनं?
कुठं नाही, दुकानात चाललो. का?
चिन्या, आधी आपलं महत्वाचं बोल. तर त्या दिवशी मी काय म्हणलो होतो?
काय?
अंजे याच्या नको नाद लागू, याला काही काम नाही, चल.
ए मिने, तशी काय तुला काय गाड्यालाच झुपली ना? मी काय तुला काय रिकाम टाकडा वाटलो का?
ए अंजे, चल 50 रुपये दे चल.
कसलं?
कसलं 50 रुपये? थांब, अख्ख्या गावात सांगतो तुझं आणि रावल्याचं रपडे.
ए अंजे, देऊन टाक बाई याचं पैसे. हे पोर काही शहाणं नाही, नाही तर अख्ख्या गावात बोबाटा करील.
तू किती शहाणी आहे ना माहितीये मला.
दे बया, धर.
अंजे, तुला उजयनी येते का नाही? 50 आणि 20 मधला फरक कळतो का नाही? कधी शाळेत गेली होती का?
कळतो ना.
मग 20ची नोट कायला दिली? तुया कमी 50 रुपये मागितलेलं.
आता त्या दिवशी तू माझ्याकडे 20 रुपये मागितले होते ना?
20 रुपये मागितलं होतं, पण तू काही येळत दिलं नाही म्हणून त्याच्यावर 20 रुपये याज वाढलं. आणि तर आता मला टाइम वाया घालवलाय ना ते 10 रुपये, आणि सगळं मिळून झालं 50 रुपये. दे चल लवकर.
दे बया, धर.
जा आता.
चालले, चल.
ए थांब, देतो 20 रुपये.
भया अंजे, हे पोरग लय वाढावे. आता कायची साखर येते, मशारी पुरतच पैसे राहिलं.
बरं त्याचं जाऊ दे. मी काय म्हणते, उद्या सकाळी लवकर गुरं घेऊन ये, आपण आंबदऱ्यात जाऊ.
आंबदऱ्यात नको, आपण रान शेताला जाऊ, तिकडे गवत मोठे.
बर चालतंय, चल.
आहे.
हा.
यंदा आपल्या आवणी लवकर झाली ना?
हा ना, दरवर्षी सगळ्यांची होती, आपलंच उरकायचं नाही बघ.
आहे.
हा.
आपलं मामान ते का नाही आलं यावेळी?
अरे यंदा त्यांची आणि आपली आवणी संघ आली होती, मग कसं काय येणार होता तो? आणि तो आल्याशिवाय राहतोय का? एक काम करू, आपलं उरकलं ना 2 दिवस जाऊ त्याच्याकडे आपणच.
म्या नाही येणार, तूच जा.
का? का नाही यायचं?
अगं ती मामाचं पोर लय खडूस आहे, मोक्कार त्रास देते.
अरे बारीक आहे तो.
बारीक आहे अंगानं बारीक आहे, पण अंगात लय मोठे किड आहेत.
गप्र. मी काय म्हणते, यंदा गणपतीला ना मामाच्या सुरखीला बोलू.
काय सुरखीला?
हा.
ते भसक्या नाकाचीला कशाला?
अरे मस्त चांगली दिसतीय की, आणि शिकलेली बी हाय.
अंजीपेक्षा कमीच.
काय बोललास का तू?
काय नाही.
एवढी पात पोचव तू, मी आले जेवण घेऊन. हा.
बर.
ए रावल्या, अरे झालं का नाही तुमचं?
राहिलं एवढं खाचर.
काय गळ्या माणूस आहे तू. अरे माझ्यासारखीने ना आतापर्यंत 3-4 खासरं लावली असती.
नको हेलका टाकू. एक पात लावले असेल आणि जाऊन झोपला असेल बांधावर उताना.
ए अरे तुझ्या वाणी समजला काय मला बांधव होताना पडायला?
अंजे, पोरींचं कसं असतंय ना ग, आपलं घर सोडून परक्याच्या घरी जातात आणि ते परक्याचं घर कधी आपलं होतंय कळत पण नाही. आता बघ ना, त्या दिवशी सायली ताईचं पोर पडलं असतं तर तिचीच आई तिला कशी म्हणती, बाई लोकाचं पोर पडलं असतं की. आता मला सांग, सायली ताईचीच आई ना ती, मग ते पोर लोकाचं कसं ग?
हा ना ग, एक दिवस आपण पण असंच लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाणार आणि आपल्याला आपलंच घर परकं होऊन जाईल. शेवटी आपल्याला देवानं कुटुंब जपण्याची ताकद दिलेली असते ना. पण एक सांगू का, जर नवरा चांगला असेल ना तर कोणतंच घर आपल्याला परकं नाही राहत.
खरे अंजे. अंजे, तुला भेटेल चांगला नवरा, पण माझं नाही माहित.
मला माझं कशावरून?
असंच.
चल मीने तिकडे राहुल आणि तेच आहे ना?
हा.
चल बरं.
अगं पण गोरा दुसऱ्या शेतात गेली मग?
नाही जात, येऊ आपण तोवर. चल. ओ शेतकरी, काम चांगलं चाललंय की, कामगार पण लय चांगला ठेवलाय. किती रुपये हजेरी?
आणला असेल 10-20 रुपयावर. बिनपगारी फुल अधिकारी, दोन चोथ लावील आणि बांधावर जाऊन उताना पडल.
ए मिने, आता मी का तुझ्या वाट होतो का?
मी कुठं म्हणले माझ्या वाटाय, तू तर रावल्याच्या खाचरात आहे.
ए मिने, लय बोलले हा, उचलील आणि दिल फेकून पाण्यामध्ये. मग त्या दिवसा आणि बोंबलशील वाचा, वाचा.
ए वैभ्या, तू लिमिट क्रॉस करतोय हा.
मला एवढं बोलती ना, तुला येतं का भात लावता?
तुझ्यापेक्षा चांगलंच येतंय.
मोकार येतो असेल बारीक परवानी मुठ पांगवत असेल खात्रामध्ये.
अंजे, याला सांग बर का.
अगं तुला माहिती आहे ना कसा आहे तो, इचू आहे इचू. त्याच्या नांगीवर पाय ठेवला ना की तो डसणारच. आणि तसं पण तो वाटा गेला होता का तुझ्या? तू कशाला सुरुवात करायची?
हा, तू त्याचीच बाजू घेशील, रावल्याचा मित्र आहे ना तो.
मी कशाला त्याची बाजू घेऊ? मला काय करायचं? उरकतंय का? का येऊ मदत कराय?
तुला मनापासून वाटलं तर ये, नाहीतर सरळ बांधानं घरी जा.
चल ग मीने, आलोच आहे तर थोडं मदत करू.
नको बाई अंजे, माझ्या पायाला कुळे झालं, आईनं जायला नाही सांगितलं पाण्यात.
तुझी आई कधी काय नाही म्हणत, इकडं नको जाऊ तिकडं नको जाऊ, चल.
रावल्या, तुमचं खाचर आहे म्हणून येते मी, नाही तर दुसरं कोणाचं खाचर असतं ना पाय पण नसता ठेवला मी.
आणजे असली माणसं ना मी खातरात पण नाही उभी करीत. आणि माणसांची गरज पडलीच ना तर 500 रुपये 500 रुपये हजेरी देऊन माणसं मागेल मी.
आणशील. तुझं गिरणीचा पट्टा बंद कर, एकदा सुरू झाला ते काय बंदच होत नाही. ते येते ना, येऊ दे की मग, तेवढंच आपलं पण उरकल. मिने तू ये. अंजे, तुमची आवणी झाली का?
डुमकुळाची राहिली होती, सकाळीच खपवली.
बर चला उरका पटापटा.
ए पोरांनो, सगळी या जेवायला इकडं.
थांबा आलो. ए चला अंजे चल.
अंजे, खरं सांग, तू मुद्दाम पडलीस ना?
ए, मी कशाला मुद्दाम पडू?
मला माहिती तू किती खोटारडी ते.
ए गप गप, चल.
बंटी, ए बंटी, ये की इकडं.
भाऊ, राहुलीची आई आवाज येते.
देऊ दे की मग, आपल्याला काय करायचंय. स्वच्छ त्या रावल्याच्या बांधावर अंजलीच आहे ना रे?
हा. हो भाऊ, वहिनीच आहेत.
चल बरं तपास लावू, कशाला आली ती इकडं.
चला.
बोला की मावशी.
अरे निवत घे रे.
नाही नको, आत्ताच जेवण आलोय. स्वच्छाला दे.
घे चोचा.
अंजली, तुम्ही इथं कशा?
मी कुठं का जाईना, तुला काय करायचंय?
अहो तसं नाही, आपलं शेत डुमकुळाला आहे ना, म्हणून म्हटलं.
आपलं नाही हं, आमचं.
अहो तुमचं काय आमचं काय एकच नाही का?
इकडे कुठे आलता बंटी?
आलतो इथंच, किती भात लावून झालाय ते बघायला. कसं आहे, माणसं कामाला लावून काम झालं असं नाही, नाही का? किती काम झालंय किती नाही हे बघावं पण लागतं. आणि जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंतच बघणार आहे. एकदा का लग्न झालं की मग मला कुठं वेळ आहे सगळं बघायला.
कुठे सोयरीक जुळली की काय?
हा.
तसंच काहीतरी समजा.
तसंच नाही, 100% जुळलंच म्हणा. म्हणजे डायरेक्ट 14 बोकडे खाऊ दे अख्ख्या गावाला. आणि कमी पडलं तर आणखी कापू. काय भाऊ?
विषय आहे का, भोसलेंचं लग्न आहे, काही कमी पडणारच नाही. बरं चला येऊ का मावशी? हां, बरंच कामं पडली आहे. अंजली येऊ का? काय येता? इकडंच कणाला गाडी लावलेली आहे, येईल चोचा चालत चालत. तुम्ही चला.
मला माझे पाय आहेत आणि तसं पण तू काळजी करायची काही गरज नाही. मी इकडं गुरांकडे आली.
गुरांकडं? मग मामा कुठं आहे?
आहेत ते, पण मी चालली. तू चालला होता ना, जा ना मग.
चला मावशी येऊ का? चले.
या ये, तू त्याला कशाला बोलवलंस?
अरे दिसला म्हणून बोलवलं, त्याला काय होतंय?
त्याला काय होतंय?
अरे चोच्या, तुझी मैत्रीण होती ना तिकडं, ती गाईबान मिनी, बोलला नाही तिच्यासोबत काही?
हा भाऊ. भाऊ कशाला जखमी मीठ चोचताय?
चला, जखमेवर मीठ चोळतोय म्हणे.
मीने मग रक्षाबंधनची ओवाळणी काय मिळाली?
कशाचं काय बाई, माझा भाऊ कुठं कामाला आहे, 10 रुपये हातावर टेकवले. तुला ग?
मला पक्क्या दाना दिला 100 रुपये, पण सोन्या दान नाना गेलेत कामशेतला, मग त्याला राखीच नाही बांधता आली. मीने सूर्य बघ तिथं बसलाय, चल आपण त्याला राखी बांधू. सूर्या, अरे आज रक्षाबंधन आहे आणि तू कसं तोंड पाडून बसलाय? कसला विचार करतोय?
काय नाही, गॅरेज परत सुरू करावा असा विचार करत होतो.
खरंच? आम्हाला वाटलं भावनाचाच विचार करतोय का काय.
तिचा कशाला विचार करू, ती गेली ना लग्न करून, ती तिची सुखी आहे आता तिकडे.
बरं जाऊ दे तो विषय, तू हात पुढं कर, आम्ही राखी बांधतो तुला.
राहुल्या कुठे?
मला काय माहित, असन त्याच्या घरी.
बर येतो आम्ही.
राहुल्या, अरे तुझ्या हातात एक पण राखी नाही आणि माझ्या हातात बघ आका हात भरून गेलाय.
अरे तायडी गावाकडे आलीच नाही, मग मला कोण राखी बांधणार? वैभ्या, तू आपल्या गावातला हिरो आहे.
गप्प आहे, तसं काय नाही. अरे गावातला खरा हिरो तर तू ये, सगळ्या पुरी तुझ्या उमर आहेत. मी आज कोणाचं गोडा मारले देवा? अरे मला कसं संडास येतो काय तू? बघ ना कुठं तरी.
राहुल्या.
ए देवा, अरे मी असंच म्हटलं होतो, तो का लगेच मानव घेतला काय? अरे गावातली एवढी शेवटची एक पोर राहिली होती, आता ती पण मला राखी बांधणार.
काय ग मी
तुमच्याच घरी गेले होते, पण मावशी म्हणली का मंदिराकडे, मग इकडंच आले.
घरी कशाला गेलती?
अरे तुलाच राखी बांधायची होती.
बांध.
कर हात मोर.
आता वैभ्या.
पळे, मी नाही बांधणार या वैभ्याला.
काय खरं?
पण का?
असंच.
ए अंजी, नाही ना बांधित ती राखी, मग नाही बांधू दे ना, तुला काय करायचंय?
बरं, नाही बांधत तर नको बांधू, मी बांधते. राहुल्या, तुला बांधू का राखी?
बांध, तुझी इच्छा असेल तर.
बांधली असती, पण माझ्याकडच्या राख्या संपल्यात ना.
कळलं.
चल मिने, जातो आम्ही.
हैला राहुल्या, त्या मिनीनं मला राखी का नाही बांधली रे?
वैभ्या, मला वाटतंय देवानं तुझं ऐकलं असेल.
हा. हा.
अभ्यास कर.